नमस्कार मंडळी, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणखी एका व्हिडिओमध्ये. तर आज गुरुवार आहे, आज माझा आणि मम्मीचा उपवास आहे, आम्ही दोघी उपवास धरतो. तर आमची आज देवपूजा वगैरे करून झालेली आहे, तर तुम्हाला दाखवते मी. तर मम्मी आता खिचडी करते, ती पण दाखवते. मम्मी हा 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 वास सुटलाय भारी खिचडीचा.
या खिचडी खायला सर्वांनी.
हे बघा इथं <laughs> हे मम्मीला लागतं बरं का एवढं.
वेफर्स आणले, दही आहे.
चार चार वेपर्सचे पुढे आणल्यात. दही आपलं घरगुती आहे, विकतचं पण आणलंय, घरगुती पण आहे. हे बघा खिचडी, या सर्वांनी खिचडी खायला. मी देवपूजा केली दाखवते तुम्हाला. हे आपली देवपूजा. आत्ताच मध्ये बेंदूर झाला ना, बैलपोळा. मग ही बैल आता अशी ठेवली की तुटून वगैरे जातील. मांजर आपली घरात पाच पाच मांजरं येते, पडली बिडली तुटली तर काय झालं उगाच कशाला, म्हणून आपली देवाला ठेवल्यात. कशी वाटते तुम्हाला आमची बैल छोटी छोटी? ही मी देवपूजा केल्या. कशी वाटली तुम्हाला देवपूजा नक्की सांगा. हे बघा आमचा छोटू तो झोपलाय, झोपला तर ते काय आहे, ती रात्रभर फिरत बसते ती आणि आता अशी झोपतेत बघा. आता त्यांना वेपर्स आवडतं ना, आता ते आवाज आला की नाही मग कशी उठतात बघा. चार्ली आमचा उपवास म्हणून ह्याला नाही उपवास ठेवलेलं, ह्याला दूध चपाती घातली है ना. चार्ली खाऊन बसलायस ना? काय बघा <laughs> दाखवते तू प्रूफ दाखवते मी खाऊन बसलोय ते. हे चार्ली, पप्पांची आठवण येते. पप्पा गावाला गेलेत ना म्हणून असा बसला एकदम उदास उदास. हे नाही पप्पा पाहिजे त्याला, आम्ही कोण नसतं चालतंय, पप्पा पाहिजे त्याला, हे नाही. तर चला तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते कसं झालंय ते. अरे बघा कधी ऊन कधी पाऊस असं चाललंय आमच्या इकडचं वातावरण. बघा आभाळ आलंय कसं, कधी ऊन पडतंय थोडं कडक, कधी पाऊस पडतोय. ऊन पडलं की गरम ते असं ना. बाबू बाबू. तर चला मम्मीकडे जाऊया. हे काय आमची जरा नावं इंटरेस्ट आहेत काय म्हणू नका, पण ती त्यांना सूट होते. ही नाही आमची, ही नाही.
तारक मंत्र म्हणलं दाखव.
मम्मी झाली का? मला भूक लागल्या.
तारक मंत्र
उपवास धरते पण होत नाही, पण तरी पण धरायचा.
एकशे आठ वेळा तारक
हो म्हणजे आता आम्ही सुरुवात केल्या दर गुरुवारी, म्हणजे आम्ही पूजा तर करतोच, दर गुरुवारी आमचा उपवास असतोच, पण आता एकशे आठ वेळा आम्ही तारक मंत्र म्हणतो.
वही दाखव.
तुम्हाला दाखवते, आजपासून सुरुवात केली आम्ही.
घेतलं.
तर मी एकशे आठ वेळा लिहून घेतला तारक मंत्र, तुम्हाला दाखवते बघा. तिथून सुरुवात आहे बघा. हे बघा तुम्हाला दाखवते मी एकशे आठ वेळा हा तारक मंत्र लिहून घेतलाय. कारण कसं आहे एकशे आठ वेळा म्हणायचं आहे ना, मग आपल्याला लक्षात राहत नाही किती वेळा म्हटलाय, मोजायचं तरी कसं. मग त्यापेक्षा एकशे आठ वेळा मी वहीत लिहून घेतलाय, त्यांना कसं सोपं पडतं ना.
आता काय संध्याकाळी
हां सकाळी एकदा पूजा केल्यानंतर परत संध्याकाळच्या टायमिंगला जेव्हा आपण आरती लावतो सातच्या टायमिंगला हा म्हणायचा. तुम्ही सर्वांनी पण म्हणा, खूप चांगला आहे तारक मंत्र हा, म्हणत जावा. तर आपली खिचडी तयार आहे, आता नैवेद्य दाखवूया देवाला देवाला आणि मग खाऊया.
आता बघा नैवेद्य दाखवायचं चाललेलं आहे. आणू दाखवत्या नैवेद्य, धूप लावत्या.
मगाशी पण लावलेला, पण
हम्म मगाशी पण देव पुसताना लावलेलं, पण आता म्हटलं नैवेद्य दाखवताना पण धूप लाव.
धूप पेटतच नाही लवकर.
हम्म आम्ही आजपासून म्हणजे उपवास धरायला लागलोय स्वामी समर्थांचा गुरुवार, म्हणजे गुरुवार पाळतोय आम्ही, पण म्हणलं उपवास धरूया आपण, एवढं पाळतोय तर. आणि एक तारक मंत्र पण लिहून घेतले ते मुलगीनं माझ्या. आम्ही दोघींनी पण म्हटले सकाळी एकशे आठ वेळा, आता संध्याकाळी झोपायच्या अगोदर म्हटलं एकशे आठ वेळा म्हणायचा तारक मंत्र, कारण आम्हाला स्वामींचा अनुभव अनुभव आलेला आहे, म्हणून आम्ही कसं आहे पहिल्यापासून पाळतोयच आम्ही गुरुवार, पण आता म्हटलं उपवास धरायचा आपण, खरं मनापासून सेवा करायची.
आणि तुम्ही सर्वांनी ना
आम्ही अक्कलकोटला जाऊन आलेलो आहे, आम्हाला अनुभव आलेला आहे स्वामी समर्थांचा.
तुम्ही सर्वांनी तुमच्या देवाला धूप लावत जावा, अगरबत्ती कोणीही लावत जाऊ नका.
अगरबत्ती लावत जाऊ नका, हां, कारण आम्ही हां तर तुळशीला पण नैवेद्य दाखवत्या.
तुळशीला दाखवते.
आमच्याकडे जरा पाऊस. तर बघा वेपर्स घेतलेत, खिचडी बनवल्या, दही. हे आमच्या इथं एक बेकरी आहे, तिथं असं घरगुती त्यांचं घर घरात दही तयार करतात आणि विकतात ते, असं काय विकतचं दही नाही त्यांचं. बघा खिचडी. तर या खिचडी खायला सर्वांनी. तर आम्ही देवाला तुम्हाला सांगते अगरबत्ती लावत नाही, धूप लावतो. कारण का तर अगरबत्तीमध्ये का हे असं लाकूड असतं, लाकूड. कारण बऱ्याच जणांनी सांगितले की धूपच लावा, अगरबत्ती लावू नका, त्यात लाकूड असल्यामुळं ते कसं म्हणजे वेगळंच हे वाटतं ना, म्हणून आम्ही तवापासून देवाला धूपच लावतो. गणपती बसले तरी पण आम्ही धूपच लावतो आणि तुम्ही पण धूपच लावा, कारण धूपच हा देवाला खरं म्हणजे लावलाच पाहिजे, अगरबत्ती लावूच नका तुम्ही. तर सर्वांना सर्वांनी आज या खिचडी खायला, आम्ही खिचडी केल्या. तर कसा वाटला तुम्हाला आजचा लॉंग व्हिडिओ, तर आम्हाला कमेंट नक्की करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपलं कॉमेडी चॅनल आहे यूट्यूब चॅनल, आणि तुमचा असाच सपोर्ट राहू द्या आमच्या चॅनलला, आत्तापर्यंत दिलाय आणि ह्याच्या पुढं पण असा सपोर्ट राहू द्या. तुमच्या प्रेमामुळं आम्ही अशक्य आहे, तुमचं प्रेम असंच भरभरून आम्हाला प्रेम द्या. तर चला बाय, नंतरच्या ब्लॉगमध्ये लॉंग व्हिडिओमध्ये भेटू.